श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण धर्मनाथ बीजबद्दल थोडीशी माहिती घेऊया. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ बीज असेही म्हणतात. तर या दिवशी या दिवसाला नाथपंथामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथांना अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. त्या दिवशी सर्व देवी देवतांना सुद्धा आमंत्रण दिले होते आणि प्रयाग नगरीमध्ये तेव्हा प्रचंड गर्दी झाली होती आणि त्या दिवशी भव्य असा अन्नदानाचा सोहळा सुद्धा झाला होता आणि त्या दिवशी श्री गोरक्षनाथांनी स्वतःच्या हाताने सर्वांना अन्नदान दिले होते. त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला होता आणि सर्व देवी देवतांनी सर्व लोकांनी अशी प्रार्थना केली होती की असा प्रसाद दरवर्षी मिळावा आणि असा सोहळा हा दरवर्षी व्हावा, तर अशी विनंती केली होती. या दिवसाचं खूप जास्त महत्त्व आहे नाथपंथामध्ये. त्याचप्रमाणे आपल्याला म्हणूनच या दिवशी काय काय सेवा करायची आहे ते आपण आता बघूच या, पण त्यापूर्वी थोडक्यात मी तुम्हाला ही धर्मनाथाची कथा सांगते. बघा, एक त्रिविक्रम नावाचा राजा होता. तर त्याच्या मृत्यूनंतर स्मशानामध्ये सर्व लोक शोकाकुल झाले होते. ते पाहून गोरक्षांना दया आली आणि गोरक्षांनी त्यांचे गुरु म्हणजे मच्छिंद्रनाथ यांना अशी विनंती केली की कृपा करून या त्रिविक्रम राजाला तुम्ही परत जीवदान द्या, परत त्यांना जिवंत करा. त्यानंतर श्री गोरक्षनाथांच्या हट्टामुळे श्री मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये प्रवेश करून बारा वर्ष राणी रेवतीबरोबर संसार केला आणि त्याचप्रमाणे प्रजेचे पालन सुद्धा केले. त्यानंतर राणी रेवतीला मच्छिंद्रनाथ अंशस्वरूप एक पुत्राची प्राप्ती झाली, त्याचंच नाव आहे धर्मबीज. पण तोपर्यंत राणी रेवतीला हे माहिती नव्हतं की श्री मच्छिंद्रनाथांनी राजांच्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. पण जोपर्यंत धर्मनाथ हे बारा वर्षांचे झाले तोपर्यंत त्याआधी तिला हे सर्व हकीकत कळाली होती. तेव्हा राणी रेवतीने धर्मनाथाला त्याच्या खऱ्या पित्याबद्दल सर्व माहिती सांगितली आणि बारा वर्षानंतर मच्छिंद्रनाथांनी सुद्धा त्रिविक्रम राजांचा देह सोडून दिला होता. नंतर मच्छिंद्रनाथांनी धर्मनाथाला असा आशीर्वाद दिला की बारा वर्ष राज्य केल्यानंतर तुला श्री गोरक्ष दीक्षा देतील, अनुग्रह देतील आणि नाथपंथामध्ये तुझा समावेश होईल आणि तो त्यानंतर नाथपंथामध्ये वाढीस लागेल. बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग माघ शुद्ध द्वितीयेला श्री गोरक्षांनी धर्मनाथाला शेवटी दीक्षा दिली, अनुग्रह दिला. त्या दिवशी तो सोहळा इतका अमूल्य असा झाला होता की त्यावेळी त्या दिवशी श्री गोरक्षनाथांनी सर्व प्रजेसमोर असं घोषणा केली होती की या दिवशी जो कोणी मनुष्य दान धर्म पुण्य मनोभावे करेल त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील, त्यांच्या घरी सुख संपत्ती आणि धनधान्य नांदेल आणि आणि त्याचे सर्व मार्ग हे सुखकर होतील. तर असा हा भव्य दिव्य सोहळा धर्मनाथ बीज म्हणून ओळखला जातो. बघा, आता हे धर्मनाथ बीजचे व्रत कसे करायचे आपण बघूया की बघा, तुमच्या घरी किंवा तुमच्या आसपास जर का नवनाथांचं मंदिर असेल किंवा फोटो असेल तुमच्या घरी तर तो फोटो स्थापित करून व्यवस्थित पूजा करून त्यानंतर तुम्हाला हार पुष्प अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील तुम्हाला बत्तीसावा ग्रंथ वाचायचा आहे, जो की धर्मनाथ धर्मनाथांवरच लिहिलेला आहे. जी मी तुम्हाला कथा सांगितली ही कथा त्या अध्यायामध्ये तुम्हाला मिळेल. त्यानंतर नवनाथांची आरती करायची आणि आपल्या यथाशक्ती शक्य होईल तेवढं अन्नदान आपल्याला या दिवशी करायचं असतं, कारण अन्नदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे आणि हेच गोरक्षांनी स्वतःच्या हाताने केलं होतं, त्यामुळे भव्य दिव्य असा हा सोहळा होता. बघा या दिवशी नैवेद्याला आपल्याला काय करायचं आहे बघा, ज्वारीच्या पिठाचे आंबील, हरभऱ्याच्या घुगऱ्या, त्यानंतर घेवड्याची भाजी, उडदाचे वडे, तर ह्याच हे सर्व पदार्थ आपण करत असतो. शक्य होईल तर तुम्ही करायचं, नाहीतर जे आपल्या घरी शिजलं भिजलं ते तुम्ही करू शकता. मुगाच्या डाळीची खिचडीसुद्धा नवनाथांच्या नैवेद्याला असते.
अकरा तारखेला धर्मनाथ बीज आहे, तोपर्यंत तुम्ही नवनाथ भक्तिसार नऊशे श्लोकी म्हणू शकता. बरेच जण मोठ्या ग्रंथाचं सुद्धा पारायण करतात.
हा एक सुंदर योग आहे, सुंदर पर्वणी आहे, कारण सातव्या दिवशी धर्मनाथ बीज येतो आणि सात दिवसांचं असं सुंदर पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्ही पारायण करू शकले नाही तर सातव्या दिवशी म्हणजे धर्मनाथ बीज ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही आवर्जून नवनाथांचा बत्तीसावा ग्रंथ बत्तीसावा अध्याय नक्की वाचा, तेवढं तरी तुम्ही करा. आणि तोपर्यंत जर तुम्ही या सात दिवसात जर जास्तीत जास्त नवनाथांची सेवा जर करू शकले तर अतिउत्तम. बघा, ओम चे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा, हा मंत्र जरी तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जरी तुम्ही याची केली तरीही पुरेसी आहे. किंवा ओम गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडबंग कानिप मच्छिंद्र राध्या चौरंगी रेवाणक भरतरी संध्या भूम्याम बभुहु नवनाथ सिद्धा, तर हा सुद्धा एक नित्यसेवेमध्ये आपला मंत्र आहे नवनाथांचा. तर याची सुद्धा तुम्ही एक माळ जरी रोज केली धर्मनाथ बीज पर्यंत ही सेवा होऊन जाते. बघा या सप्ताहामध्ये तुम्हाला नवनाथांचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे, कारण या दिवसाला खूप महत्त्व आहे. कारण स्वतः गोरक्षनाथांनी त्यांच्या किमियागिरी या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे की जो कोणी हे बीजेचे व्रत करेल त्यांच्या घरी कुठल्याच प्रकारच्या अडचणी राहणार नाही. मग त्या लग्नासंबंधी असो, आरोग्यासंबंधी असो, स-, पैशांविषयी असो, कुठ-, कुठल्याही प्रकारचे संकट असो, ते दूर होतील. त्यांच्या सेवेसाठी स्वतः नाथ हे हजर राहतील. तर बघा की अजूनही असं म्हणतात की सूक्ष्म स्वरूपात गोरक्ष या पृथ्वीवरती आहेत. तर बघा आपल्याला माहिती नाही, पण नामस्मरण करण्याची आपली जबाबदारी आहे. या दिवशी नाथपंथांना म्हणजे नवनाथांची जास्तीत जास्त सेवा केल्याने हे सगळे जे दुःख, दोष, दारिद्र्य किंवा संकटे असतील ना, ते स्वप्नात सुद्धा येत नाहीत असं म्हणतात. त्यामुळे आवर्जून ही सेवा करा. याआधी मी एक जो व्हिडिओ केला होता की नवनाथांचं पारायण कसं करायचं, नियम अटी काय, तर त्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलं होतं. जर का तुम्हाला शक्य झालं तर नऊ मुलांना सुद्धा तुम्ही जेवण सांगू शकता या दिवशी, किंवा नाही जमलं तर एक मुलगा जरी मिळाला तुम्हाला नवनाथ म्हणून, त्याची, अ, त्याची व्यवस्थित आदरातिथ्य करायचं, त्याची पूजा करायची, त्याला जेवू घालायचं. त्याचप्रमाणे या दिवशी दानाला सुद्धा महत्त्व आहे, म्हणूनच अन्नदान करण्याला सुद्धा आपल्याला विसरायचं नाहीये. तर एवढंच मला तुम्हाला या भागात सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवायची आहे. श्री स्वामी समर्थ.